नाटकांसाठी नाटकांसाठी एकूण तीन बक्षिसं काढलेली. तृतीय क्रमांक तृतीय क्रमांक पंचेचाळीस पॉईंट झिरो वन पंचेचाळीस पॉईंट झिरो एक या गुणांनी चेंदवणकर दशावतार नाट्य मंडळ देवेंद्र नाईक, नाटकाचं नाव भक्ती महिमा, नाटकाचं नाव भक्ती महिमा. द्वितीय क्रमांक द्वितीय क्रमांक शेहेचाळीस पॉईंट एकोणऐंशी गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावला आहे श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ सुधीर कलिंगण, नाटकाचं नाव गोमय गणेश. आणि प्रथम क्रमांक प्रथम क्रमांक सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी गुण मिळवून कोण असेल एनी गेस? बरोबर, खानोलकर दशावतार नाट्य मंडळ छत्रदान, नाटकाचं नाव छत्रदान. अशा प्रकारे या.